विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांचा फतवा व हिंदूचे कटोगे तो बटेंगे या सर्व धार्मिक राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला असल्याची प्रतिक्रिया प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे मतदारसंघात प्रचंड काम केले सहा हजार सातशे कोटींची कामे केलीत आणि मत मिळाले सदुसष्ट हजार सेवा हरली आणि राजकारण जिंकले अशी लोकांची प्रतिक्रिया आहे धार्मिकता लाडक्या बहिणींचा प्रभाव आणि ईव्हीएम मधील घोटाळा ही पराभवाची प्रमुख कारणे आहेत एकोणतीस ला मुंबई येथे सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक आहे त्यानंतर दोन तारखेला शेगाव येथे अधिवेशन आहे येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे त्यानंतर आम्ही आमची पुढची दिशा ठरवू सत्तेत राहायचे की बाहेर हे ठरवू गरज सरो वैद्यमरो हा अजेंडा भाजपने वापरू नये एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली नसती तर भाजपा सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळे राहिले असते म्हणून आज ही किमया आली आहे हे, हे एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे आली आहे मात्र भाजप असे करेल वाटत नाही एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची दावेदार एकदम योग्य आहे असे बच्चू कडू म्हणाले धार्मिकता हो होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा सेवेचा झेंडा हारलेला दिसतं प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं सहा हजार सातशे कोटी म्हणजे आणि मतं भेटले सदुसठ हजार एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे धार्मिकता लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि ई व्ही मधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं बच्चूचा आता समोरचा आम्ही आता समोर विचार करतो आहे लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत दोन तारखेला आमचं सेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि एकोणतीसला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आणि आम्ही चार प्रश्न लोकांना विचारणार सत्ता का सत्तेच्या बाहेर झेंडा का सेवा यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ रस वैद्य वैद्यमोरो अजेंडा वापरू नये बंडखोर जर बंडखोरी साहेबांना केली नसती तर भाजप सत्तेत आली नसती भाजप सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळं राहिलं असतं आणि म्हणून ही जी काही किमया आली आहे हे एकनाथ साहेबांच्या बंडखोरीच्या नंतरच आलेली आहे आणि त्याच्यामुळं भाजप असं करणार नाही मला असं वाटतं शिंदेसाहेबांची मुख्यमंत्र्याची दा दावेदारी हे शंभर टक्के बरोबर आहे